नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सी ई टी सेलच्या वतीनं B M S, B H M S आणि बी यू एम एसच्या प्रथम राऊंडच्या संदर्भाने चॉईस फिलिंगची प्रक्रिया सुरू आहे. आज अकरा सप्टेंबर होती, उद्या बारा सप्टेंबर ही अंतिम तारीख आहे. सोबतच महाराष्ट्र सी ई टी सेलच्या माध्यमातून राबवली जाणारी ग्रुप सी म्हणजे physiotherapy, B P and O, B S L P या सगळ्या कोर्सेसची चॉईस फिलिंगची प्रक्रियासुद्धा सुरू झालेली आहे. त्यासाठी मला वाटतं एक दिवस ॲडिशनली उपलब्ध झालेला आहे. त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांनी दोन हजार रुपये रजिस्ट्रेशन फीस भरून सोबत पन्नास हजार रुपये सेक्युरिटी डिपॉझिट भरलेला आहे, तो म्हणजे ऑल इंडिया कोटा. त्या ऑल इंडिया कोट्याची सुद्धा चॉईस फिलिंगची प्रक्रिया ऑलरेडी आजपासून सुरू झालेली आहे. अजून तेरा तारखेपर्यंत ती प्रक्रिया आहे. तर खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रवेश प्रक्रिया सध्या सुरू आहेत. सोबतच B S C nursing CAP round तीनच्या संदर्भाने सुद्धा चॉईस फिलिंगची प्रक्रिया आता सुरू आहे. सो ज्या ज्या विद्यार्थ्यांनी या प्रक्रियेमध्ये भाग घेतलेला आहे, कृपया आपण शेड्यूलवर लक्ष ठेवा. वेळापत्रक जे आहे ते काळजीपूर्वक बघा. होऊ शकतं की आपल्याला एखाद्या कॅप राऊंडमध्ये भाग घ्यायचा आहे, चॉईस फिलिंग करायची आहे, परंतु आपल्याला ते लक्षात आलं नाही आणि आपलं जर चॉईस फिलिंग मिस झालं तर सिलेक्शन यादीसुद्धा आपलं नाव येऊ शकत नाही. त्यामुळं ज्या ज्या कोर्सेससाठी आपण ॲप्लिकेशन्स केलेले आहेत त्याची काळजीपूर्वक चॉईस फिलिंग आपण नक्की करा, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला आपलं सिलेक्शन यादीत नाव येईल आणि आपल्या ॲडमिशनचं स्वप्न पूर्ण होईल. तुर्तास आपण या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये जे काय all India quota fifteen percent private B M S B H M एसचे जे सीट्स आहेत त्या संदर्भामध्ये आजपासून चॉईस फिलिंगची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आणि अगदी शॉर्टमध्ये साधारण याच्यामध्ये एकूण किती कॉलेज उपलब्ध आहेत, जागा किती उपलब्ध आहेत, किती मुलांचं बी एम एस किंवा बी एच एम एसचं स्वप्न पूर्ण होईल, हे सगळं तुम्हाला मी एकत्रित सांगणार आहे. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक करा, गरजू मुलांना शेअर करा. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्राच्या या पंधरा टक्के प्रायव्हेट कोट्यामध्ये एकूण किती मुलांनी अर्ज केलेला आहे हे पण अतिशय पाहण्यासारखा विषय असतो. तर जवळजवळ तीन हजार तीनशे पस्तीस मुलं या all India fifteen percent private कोट्यामध्ये ज्यांनी ॲप्लिकेशन्स केलेले आहेत त्यांची ही संख्या आहे. म्हणजे जवळजवळ तेहतीसशे पस्तीस मुलं याच्यात दोन हजार रुपये रजिस्ट्रेशन फीस आणि पन्नास हजार रुपये सिक्युरिटी डिपॉझिट भरून सामील झालेले आहेत. आता याच्यामध्ये एकूण बी एम एसचे किती कॉलेजेस आहेत, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे all India fifteen percent private B M S quota किंवा बी एच एम एस कोटा याच्यामध्ये महाराष्ट्रातले खाजगी कॉलेज असतात. बऱ्याचदा विद्यार्थी व पालकांना एवढे सगळे वेगवेगळे राऊंड्स असतात किंवा कोटे असतात, पंधरा टक्के डबल ए ट्रिपल सीचा कोटा, पंधरा टक्के मॅनेजमेंट कोटा म्हणजे ज्याला आपण I Q Kota म्हणतो, पंधरा टक्के ए I Q Kota म्हणजे प्रायव्हेट कॉलेजचाच ऑल इंडियाचा पंधरा टक्के कोटा. तर आपण जे बोलतोय ते पंधरा टक्के all India quota private B M S B H M S कॉलेजच्या संदर्भाने.
तर या ठिकाणी विद्यार्थ्यांना फुल फीसमध्ये ॲडमिशन मिळतं, कॅटेगरी बेनिफिट मिळत नाहीत. परंतु हा एक कोटा असा आहे की जिथं दोन हजार रुपये भरून पन्नास हजार रुपये सिक्युरिटी डिपॉझिट भरावं लागतं आणि हे पैसे भरावे लागतात म्हणून बऱ्याच जण याला अर्ज करत नाहीत. आता तुम्ही बघा ना, एका बाजूला महाराष्ट्राच्या एटी फाय पर्सेंट कोट्यामध्ये पंचावन्न हजारपेक्षा जास्त ॲप्लिकेशन्स आलेले आहेत आणि या ठिकाणी फक्त तीन हजार साडेतीन हजार तीन हजार तीनशे ॲप्लिकेशन आलेले आहेत. म्हणजे काय, ज्या ठिकाणी सिक्युरिटी डिपॉझिट भरावं लागतं तिथं बरोबर ॲप्लिकेशन्सची संख्या कमी होते आणि जे जे अर्ज करतील त्यांचे ॲडमिशन मिळण्याचे चान्सेस वाढतात. आता ते कसे ते पण मी सांगणार आहे. आता बघा, एकूण महाराष्ट्रामध्ये आता सध्या जे सीट मॅट्रिक्स उपलब्ध झालेलं आहे त्यानुसार एकूण पंच्याण्णव बी एम एस कॉलेजेस या पंधरा टक्के प्रायव्हेट कोट्यामध्ये उपलब्ध आहेत आणि या पंच्याण्णव कॉलेजमध्ये मिळून साधारण एक हजार अठ्ठ्याऐंशी जागा या बी एम एसच्या महाराष्ट्रातल्या उपलब्ध आहेत. आणि या जागा कुठलीही थ्री टाईम फीस नाही, डबल फीस नाही, काही नाही, ओनली रेग्युलर फीस. जी फीस असेल कॉलेजची त्या फीसवर हे ॲडमिशन होतात. म्हणजे साधारण एखाद्या कॉलेजची फीस जर एक लाख ऐंशी हजार असेल किंवा एखाद्या कॉलेजची फीस जर दोन लाख असेल किंवा एखाद्या कॉलेजची फीस जर दोन लाख वीस हजार अस वीस हजार असेल तर एवढीच भरायची आहे. तर म्हणजे काय की खूप मोठ्या स्वरूपामध्ये मुलांचं बी एम एचं स्वप्न या राऊंडमध्ये पूर्ण होऊ शकतं. जवळजवळ एक हजार अठ्ठ्याऐंशी जागा असल्यामुळं यातल्या दोन राऊंड होतात. पहिलं राऊंडचं आता चॉईस फिलिंग सुरू आहे. तेहतीसशे पस्तीस मुलांनी अर्ज केलेले आहेत. यातल्या बने अनेक मुलं जर त्यांनी प्रॉपर चॉईस फिलिंग केली तर त्यांचं बी एम एचं स्वप्न या राऊंडमध्येच पूर्ण होईल. आता त्यानंतर बी एच एम एसचे सुद्धा छत्तीस कॉलेजेस या राऊंडमध्ये उपलब्ध झालेले आहेत. त्याही ठिकाणी जवळजवळ चारशे चोवीस जागा आहेत. तर मोटामोटी बी एम एस आणि बी एच एम एसचे जर मिळून आपण टोटल केली तर पंधराशे बारा जागा या या ठिकाणी उपलब्ध आहेत. याशिवाय बी यू एम एसच्या पस्तीस सीट्ससुद्धा उपलब्ध आहेत. तर म्हणजे तेहतीसशे सीट्स जर आपण म्हटलं तर दीड हजार सीट्स म्हणलं तर जवळजवळ पन्नास टक्के मुलांचं बी एम एस किंवा बी एच एम एसचं स्वप्न या ठिकाणी पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळू शकतं. सो विद्यार्थी व पालकांच्या दृष्टीनं हा अतिशय महत्त्वाचा राऊंड होता. अनेक विद्यार्थी व पालकांपर्यंत याची माहिती पोहोचली नाही. गेले कालपासनं म्हणूया आपण, कालपासनं आजपर्यंत प्रचंड ऑफिसमध्ये गर्दी होती. विद्यार्थी संख्या, पालक भरपूर असल्यामुळं या संदर्भामध्ये काही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवता आली नाही. परंतु ज्या ज्या मुलांनी पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यामध्ये पंधरा टक्के ऑल इंडिया प्रायव्हेट कोटा याच्यामध्ये बावन्न हजार रुपये भरून रजिस्ट्रेशन केलेलं असेल, आपली चॉईस फिलिंग नक्की करा, काळजीपूर्वक चॉईस फिलिंग करा. आणि आपलं जे कमी स्कोअर असतानाही बी एम एस किंवा बी एच एम एसचं स्वप्न आहे ते या माध्यमातून पूर्ण होऊ शकतं. मोस्टली आता बऱ्याचदा हा व्हिडिओ पाहून बऱ्याच जणांना वाटेल की आता मग पुढे परत याच्यात भाग घेता येतो का, तर यस, एकोणतीस तारखेला पुढचा राऊंड सुरू होईल सप्टेंबरचा, परंतु तेव्हा फारशा जागा उपलब्ध राहणार नाही, कारण जेवढे मुलं या राऊंडमध्ये ऑलरेडी आलेले आहेत तर प्रत्येकजण जो आहे तो याच्यात ॲडमिशन घेण्यासाठीच आलेला आहे. प्रत्येकाचं स्वप्न आहे की आपण त्या ठिकाणी जायचं आपले ॲडमिशन घेऊ.
तर त्यासाठीच ते आलेले आहेत. फुल फीस भरण्याची तयारी असणारे पालक, विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत. त्यामुळं पुढच्या राऊंडमध्ये जागा राहिल्या तर नक्की आपण भाग घ्या. परंतु तुर्तास ज्यांनी ऑलरेडी दोन हजार रुपये रजिस्ट्रेशन फीस भरून बाव पन्नास हजार रुपये सिक्युरिटी डिपॉझिट भरून या कोट्यामध्ये भाग घेतला होता, ज्यांचं मेरिट लिस्टमध्ये नाव आहे, अशा मुलांनी आपली चॉईस फिलिंगची प्रक्रिया उद्यापर्यंत किंवा फार फार तर परवापर्यंत, मला वाटतं याचं शेड्यूल जे आहे ते परवापर्यंत आहे, परंतु परवाची वाट पाहू नका. उद्या बारा सप्टेंबर आहे. उद्याच्या उद्या आपण चॉईस फिलिंग काळजीपूर्वक करून ठेवा, जेणेकरून याचं राऊंड चौदा तारखेला लागणार आहे, तर तेव्हा तुमचं सिलेक्शन यादीत जर नाव आलं तर आपलं ॲडमिशनचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं. सो एक अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. दिवसभराच्या खूप गर्दीच्या याच्यामध्ये मला ते शक्य झालं नाही, परंतु आता उशिरा रात्री साधारण आता साडे अकरा वाजता आहेत, तर आत्ता मी हा आपला व्हिडिओ हा व्हिडिओ आपल्याला मी शेअर करतो आहे. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.